महाराज की, जगदंबा माते की। काय आवाजच नाहीये, तांड्यातला आवाजच नाहीये। सेवालाल महाराज की, जगदंबा माते की। आता बघा आलं तांड्यातला आवाज। इथे व्यासपीठावर आपले माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबजी उपस्थित होते. तसंच वेळेच्या अभावी मी आदरणीय व्यासपीठ म्हणते, जास्त आपला वेळ घेत नाही आणि आपल्याशी दोन गोष्ट बोलते. 15 फेब्रुवारीला आपण संत सेवालाल महाराज यांची जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम आज आपण आयोजित केला 16ला, त्याच्याबद्दल मला इकडे बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. आपण संत सेवालाल महाराजांचे चांगले विचार, त्यांचे उपदेश अशा दिवशी आठवतो, स्मरण करतो. त्यांनी आपल्याला काय काय गोष्टी शिकवली आहे, त्यांच्याकडनं आपल्याला काय काय गोष्ट आपल्या आयुष्यात कसं आपण पुढे वापरायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं आपण स्मरण करतो. 2च मिनिटं द्या, मला सुद्धा पुढे लग्नाला जायचंय, गडबड करू नका. मला माहिती आहे की
सेन नम्रतेर विनंती छ, कृपया कोई जाओ मत, दीदीर भाषण चालू छ आणि अनमोल असो भाषण चालू छ।
मला माहिती आहे की प्रचाराच्या वेळेला मी सगळ्यांना सांगितलेलं की म तमार गामेर, तमार तांडेर छोरी छू, बोलले होते की नाही? आणि तुमच्या सर्वांच्या, तम सारे जण मन तमार छोरी समजन मतदार स्वरूपी आशीर्वाद दिदो, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे की आपली गोरमाटी भाषा आपण जपायला पाहिजे, त्यामुळे मी सुद्धा, साहेब सुद्धा आता म्हणून गेले की त्यांचे सुद्धा आशीर्वाद, सेवालाल महाराजांचे आशीर्वाद, बापूंचे आशीर्वाद आमच्या कुटुंबाला नेहमी होते. त्यामुळे मी सुद्धा प्रयत्न करते गोरमाटी भाषा शिकण्याची, आपल्या सर्वांशी संवाद साधण्याची, त्यामुळे मी सुद्धा ती भाषा शिकून घेते. अतिशय चांगलं वाटलं, इतकं सुंदर प्रकाराने देवाचे मी आज सगळे त्यांचे विचार वाचले आणि इतके सुंदर विचार आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी त्यांनी इतके सुंदर विचार मांडलेले आहेत. महिलांचा आदर करावं, पशुपालनाची सेवा करावी, आपल्या जंगलाला जपावं, पर्यावरणाला जपावं, इतके सुंदर त्यांचे विचार होते. ते आपण आजच्या 21व्या शताब्दीत वापरायला पाहिजे. आपण आपल्या घराची सेवा, आपली कुटुंबाची सेवा तेवढीच करावी जेवढी आपली आपण समाजाची सेवा करतो. हे सगळे चांगले विचार घेऊन आज आपण पुढे जात आहोत. त्यामुळे मला असं वाटलं, आपल्या सर्वांनी जेव्हा आशीर्वाद दिलं आणि मतदान दिलं, त्याच्यानंतर माझा हा कर्तव्य आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं आता की तांड्यांनी वन साइड मतदान केलेलं आहे, त्यामुळे तांड्यांना झुकतं माप द्यायलाच पाहिजे, त्यांची सगळी प्रगती करायलाच पाहिजे, त्यांचे प्रश्न लवकरात लवकर मिटवायलाच पाहिजे. त्यामुळे आमचे प्रयत्न नक्कीच राहणार आहे.
सांगितल्याबद्दल. प्रचाराच्या वेळेला मी नेहमी सांगायचे की मी जिल्हा परिषदच्या शाळेला भेट देईन, तरुण मुला मुलींना हातात रोजगार कसं उपलब्ध करून देईल. त्यामुळे शाळेला तर भेट दिलीच मी, पण आता आम्ही रोजगार मेळावे सुद्धा आणतोय. आपल्या घरी जे कोण असतील, तरुण असतील, 8वी पास असतील, 10वी पास, 12वी, B.Tech, ITI, ज्यांनी कोणी काही शिक्षण घेतलं असेल त्यांच्यासाठी 22 तारखेला अर्धापूर तालुक्यात शंकरराव चव्हाण महाविद्यालयात रोजगार उपलब्ध आहे. वेगळे वेगळे असे 120 ते 140 कंपनी महाराष्ट्रभरातनं येणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, बँगलोर असेल, चेन्नई असेल, हे सगळे वेगळे वेगळ्या जाग्यातनं 140 असे मोठे मोठे कंपनी आपल्या हातात रोजगार देण्यासाठी येणार आहेत. आपण सर्व त्या रोजगार मेळाव्यात या, बघा कोणत्या कोणत्या कंपनी आलेत आणि आपल्याकडे अशी 140 वेळा संधी आहे की तुम्ही 140 वेगळ्या वेगळ्या कंपनीला इंटरव्ह्यू देऊ शकतात आणि त्याच दिवशी तुमच्या हातात तुमचं ऑफर लेटर म्हणजे तुमची रोजगार पत्रिका सुद्धा 22 तारखेलाच तुमच्या हातात मिळणार आहे. त्यामुळे आम्ही हा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. तरुण मुला मुलींना चांगलं कसं शिकवायचं, जग कसं चालतं, कुठल्या कंपनीकडनं काय काय आपल्याला नवीन शिकायला भेटतं, कसं आपण परत ती सगळी गोष्टी आपल्या तांड्यात घेऊन येऊ शकतो, आपल्या भोकर मतदारसंघात घेऊन येऊ शकतो, ह्याचे प्रयत्न आम्ही केलेले आहेत. त्यामुळे 22 तारखेला आपण सर्वांनी यावं. मला असं वाटतं की सेवालाल महाराजांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादामुळे आमच्या कुटुंबाला इतका हातभार लागलेला आहे की आम्ही आपली सेवा करू शकू, आपल्या लोकांपर्यंत पोहोचू शकू, तुमचे सगळे अडीअडचणी दूर करायचे खूप प्रयास करू शकू. पाणीची अडचणी आहेत. काल आम्ही पाकी तांड्याला तिकडे आपली सेवालाल महाराजांची जयंती जिल्हा परिषदच्या शाळेत साजरी केली. तिकडनं जेव्हा मी निघाले तिकडे सुद्धा साहेबांना आम्हाला अर्जपत्र आले की पाणीची कमतरता आहे, तांड्यात पाणीचा प्रयत्न करा. निघता निघता BDO साहेबांशी बोललो की आपल्याला तिकडे बोर किंवा विहीर पाडता येत नाही, तर टँकर ह्याची प्रोव्हिजन आपल्याकडे पोचायला पाहिजे, व्यवस्था करून ठेवायला पाहिजे की पुढच्या 3 महिने आपल्या कोणालाच पाणीची कमतरता ना हो. त्यामुळे हे प्रामाणिक प्रयत्न आमच्याकडनं चालू आहे आणि भविष्यात नक्की आपण असं काहीतरी करूया जेणेकारण टँकर यायची गरज नाही, आपल्यापर्यंत पाणी 24 तास उपलब्ध असेल. तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज इथे तुम्ही आम्हाला बोलवलात, सत्कार केलं, इतकं प्रेम तांड्याने आम्हाला दिलंय, हे माझं कर्तव्य मी समजते की तुमची सुद्धा सेवा मी करू. आणि त्यामुळे या हिताने आपण वर्षभर वेगळे वेगळे कार्यक्रम घेणार आहोत, वर्षभर सगळे समाजाच्या लोकांची मदत करणार आहोत आणि या हेतूनी चांगलं काम आपल्या मतदारसंघात सुरू करणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, संत सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे निघतो. मला सुद्धा आता एका लग्नाला जायचंय पुढे, त्यामुळे सर्वांची परवानगी घेते. माझे 2 शब्द इकडे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। सेवालाल।
तांडे तरुणेन विनंती छ, मनक्या बेसगे छ, कोई बाजू।